वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानतर्फे सोलापूर महानगरपालिकेतील नवनिर्वाचित लिंगायत समाजातील नगरसेवकांचा सत्कार करण्यात आला.
वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानतर्फे सोलापूर महानगरपालिकेच्या नवनिर्वाचित लिंगायत समाजातील नगरसेवकांचा सत्कार करण्यात आला. सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही कटिबद्ध राहू असं आश्वासन नवनिर्वाचित नगरसेवकांनी सत्कार स्वीकारताना दिलं. या सत्कार समारंभाप्रसंगी ज्ञानसिंहासनाधीश्वर डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी, जगद्गुरू काशीपीठ जंगमवाडी यांनी प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजशेखर विजापुरे यांच्या भ्रमणध्वनीद्वारे सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांना शुभेच्छा आणि आशीर्वाद दिले. तसंच श्रीशैल पीठाचे जगद्गुरू डॉक्टर पंडिताराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांनीही भ्रमणध्वनीद्वारे नवनिर्वाचित नगरसेवकांना शुभेच्छा आणि आशीर्वाद दिले. वीरशैव सांस्कृतिक कन्नड भवन याचा उपयोग समाजाच्या प्रत्येक वर्गाला होणार असल्याकारणानं हे भवन पूर्णत्वास नेणं ही आमची जबाबदारी असल्याचं नवनिर्वाचित नगरसेवकांनी सांगितलं. याप्रसंगी शिवानंद पाटील, अविनाश पाटील, रंजिता चाकोते, बबिता धुम्मा, ऐश्वर्या साखरे, बसवराज केंगनाळकर, राजशेखर पाटील, गौरीशंकर दर्गो पाटील, वैभव हत्तुरे, मंदाकिनी तोडकरी, मीनाक्षी कडगंची, राजश्री दोडमणी या नूतन नगरसेवकांचा सत्कार करण्यात आला. या सत्कार समारंभाप्रसंगी वेदमूर्ती डॉक्टर शिवयोगी शास्त्री होळीमठ, ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट मिलिंद थोबडे, सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर शैलेश पाटील, माजी पोलीस उपायुक्त दीपक आर्वे, सिद्धेश्वर बँकेचे माजी चेअरमन प्रकाश वाले, सिद्धेश्वर बँकेचे विद्यमान चेअरमन नरेंद्र गंभीरे, ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट बसवराज सलगर, सुदीप चाकोते, डॉक्टर प्रकाश घटुळे, सुरेश शहापूरकर, गिरीश तांबे, पुष्पाताई गुंगे, बाबासाहेब देशमुख, बाळासाहेब मुस्तारे, राजशेखर चोळले यांची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजशेखर विजापुरे आणि संचालक मंडळींनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन गुरुनाथ निंबाळे यांनी तर आभार सोमा शरणार्थी यांनी मानले.